बाबू दे रा चेन.
ये चैन तुझी. ये ही कुठली चैन आहे नवीन?
चेन बघ कशामध्ये पॅक करून आणले. सोनारला सांगितलं आम्हाला जरा बरं सरप्राईज द्यायचं आहे आमच्या पोऱ्याला, जरा वेगळ्या बॉक्समध्ये आम्ही पॅक करतो बरं. <laughs> खुश का? चैन, अरे चैन नको का आता? नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि छान अशा आपल्या ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी मी तुम्हा सगळ्यांचे मनापासून माफी मागते, कारण की भरपूर दिवस झाले ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे. त्याचं कारण असं की मला थोडंसं वेळ भेटत नाही आहे त्याच्यामुळे. तर प्रयत्न तर करते मी की तुमच्यासोबत माझ्या लाईफस्टाईलमध्ये तुमच्यासोबत मला काय काय चांगल्या चांगल्या गोष्टी शेअर करता येतील तसं मी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करते. पण किती दिवस काय झाले काय माहिती, वेळ थोडासा मला कमी भेटतो ब्लॉग शूट करायला, त्याच्यामुळे भरपूर दिवस झाले ब्लॉग तुम्ही मिस करताय आणि मी सुद्धा तुम्हाला मिस करते, कारण की आता खूप अशी म्हणजे ना रोजची सवय झाली आहे तुमच्यासोबत बोलायची मला. म्हणजे तुमच्यासोबत ज्या दिवशी मी बोलली नाही ना त्या दिवशी मला म्हणजे असं ना काही चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, असं वाटतं मी काहीतरी मिस करते, काहीतरी मिस करते. कारण आणि बॅकग्राऊंडला तुम्हाला इतका खडखड खडखड आवाज येत असेल ना काय विचारायला नको. आता इथे आमच्या शेजारीच कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे भरपूर असा आवाज येतो. मंडळी, आता घेतलं एकीकडे जेवण बनवायला. जेवणामध्ये जास्त काही नाही, भात, वरण आणि भेलची भाजी आहे. ओके, आता ते कुकरला लावले त्याच्यामुळे कुकरचा आवाज येते बॅकग्राऊंडला. ओके, आणि चिन्मय मोनिश कामावरती आहेत, आता दुपारी जेवायला येतील ते. आणि आज छान असं चिन्मयच्यासाठी एकदम स्पेशल सरप्राईज आहे, ते तुम्हाला चिन्मय आल्याच्या नंतरच पाहायला भेटेल काय सरप्राईज आहे तो. त्याचं बड्डे गिफ्ट राहिलेलं त्याला द्यायला ना, त्याला चेन पाहिजे होती सोन्याची, तर त्याच्यासाठी छान असं आज सरप्राईज गिफ्ट असणार आहे. ते तुम्हाला पुढे आता ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. बघूयात तो हॅपी होतो की सॅड होतो गिफ्ट पाहून, कारण की त्याने तर चेन सांगितलेली पण आम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी घेऊन आलो आहे, ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. ओके, मोनिश बोलला नको यात चेन वगैरे नको यात, त्याला आपल्या पसंतीचं गिफ्ट त्याला आपण देऊयात. तर बघू आता काय होतंय पुढे. एकदम स्पेशल धमाकेदार सरप्राईज आहे चिन्मयसाठी. सो आता त्याचीच येण्याची वाट बघते मी, तर तोपर्यंत सगळं घरातलं काम आवरून घेते. आणि आज आम्हाला संध्याकाळी जायचं आहे भिवंडीला, दवाखान्यामध्ये पण जायचं आहे. तर चल आता जसं जसं होईल पुढे तसं तसं ते ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेनच, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, चलो. या मंडळी मस्त कलिंगड खायला. हा बघा, हा बघा लगेच रडायचा सुरू त्याचा. काय खायला घेतला का लगेच त्याला पाहिजे सगळंच. तू खाशील का? थंड आहे बाबू ते एकदम. चिन्मय स्टॉप स्टॉप स्टॉप, तुला पंधरा ग्रामची चैन पाहिजे होती ना, आज जाऊन मम्मी तुझ्यासाठी घेऊन आले स्पेशल.
दाखव.
म्हणून दाखव चैन, दाखव
हा बाहेर उडून जाईल बाबा.
दे रे चैन दे त्याला.
कुठं जाईल बाहेर?
चैन द्या कुठे आहे?
पंधरा ग्रॅमची नाही, दोन तोळ्याची गेली डायरेक्ट वीस ग्रॅमची.
दाखव.
हा दे रे मोनू दे. भाऊन आणले बघ, बडे भैया ने तुम्हारे लाया है चेन तुम्हारे लिए. <laughs> दे रे चैन दे, ले बाबू दे रे चेन.
काय चैन?
हे चैन तुझी.
ये ही कुठली चैन आहे नवीन?
चेन बघ कशामध्ये पॅक करून आणले. <laughs> हे बघ, कैची देऊ का कैची?
खोला ते कटबिट काय कायची काय
चैनीचा बॉक्स आम्ही वेगळा आणले. सोनारला सांगितलं आम्हाला जरा बरं सरप्राईज द्यायचं आहे आमच्या पोऱ्याला, जरा वेगळ्या बॉक्समध्ये आम्ही पॅक करतो बरं.
चमकले तुम्ही चैन पण.
मग
पिंक कलरचा बॉक्स दिलाय पोरे चिनू बोले.
<laughs> चिन्मय पोरी, चिन्मय पोरी. अरे
पिंक वाली तर नाही दिली पिंक आई
आवडला का गिफ्ट?
कुठल्या कंपनीचा आहे?
अरे भैया लड़की है क्या तू? पिंक लेके आए तुम्हारे लिए.
Sound listen to wireless headphone ultra pro.
आता कंपनी वाचायला लागलात. कशी वाटली चेन?
हे काय कानामध्ये पण घुसत नाही चैन ते.
दोन लाखाची चैन आहे.
कानामध्ये पण नाही घुसत.
बर्थडे गिफ्ट आवडला का? हे बघ अजून एक गिफ्ट आहे तुझ्यासाठी, बघशील तर इकडे. नाही, त्याला तेच गिफ्ट आवडलं चायनीज ऐवजी.
जाऊन मग मग मी घेते मग.
हा मग तो तुला घे चल. नको दुसरा गिफ्ट नको. पोऱ्या खुश झाला रे त्याच्यामध्येच, एअरफोन मध्येच पोऱ्या खुश झाला.
खोला कसं आला? अच्छा असं आहे.
कसा वाटला गिफ्ट?
टाकायचं
गिफ्ट कसा वाटला? इकडे तर बघशील.
कैसा डालने के अंदर याला टाकायचं कसं आतमध्ये? एक साईडचं का? एक साईडचं. Okay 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 okay.
कैसे लगा गिफ्ट बेटा आपको? और भी कुछ चाहिए आपको?
मस्त मस्त. कलर भारी द्यायला पाहिजे होता चला वेगळा दिला. अरे ओ my God, seal pack नहीं है तो सील पैक नहीं है, सील टूटा हुआ है इसका.
आवडला का गिफ्ट दुसरा? अरे शिल्पा की <laughs>
ऐसा कैसे चलेगा यार?
सेकंड हँड आणली सगळा तुझ्यासाठी,
गिफ्ट है यार ये तो.
चोर बाजारातून आणली सगळा.
Oh my God, very very nice.
आवडला का गिफ्ट?
Oh my God, pink वाला साला मैं लड़की हूँ क्या यार?
<laughs> चिन्मयी लडकी आहे तू, चिन्मयी.
त्याला लावायचा कसा आता मी विचारमध्ये पडले.
आता दुसरं काहीतरी आहे तुझ्यासाठी स्पेशल, पंधरा ग्रॅमची चैन.
ये ये मला
जी तू बोललेली ना मला पंधरा ग्रॅमची चैनच पाहिजे, तर आज तुझ्यासाठी खास बनवून आणले.
ते दोन तुला घेतो, दोन मला फक्त एकच आहे.
मग तुला चैन पाहिजे का त्याची? चैन त्यांनी सांगितलेली, तुनी नाही काय.
तो लगाने का कैसा अभी असाच लावू
चल ते चैन दे, चल चैन चैन खोलून बघ, चल ते ठेव आता.
कसा लावू?
तुला चैन पाहिजे होती ना, ते एक्स्ट्रा आणले आम्ही गिफ्ट, ते ठेवून दे आता. बच्चा तो पाच सौ हजार में ही खुश हो गया.
ओ my God, काय
हाँ लाख का बात तो दूर ही रह गया.
बाप काय बाप रे बाप, सगळ्या जणांना भरून आणले आम्ही.
<laughs> खुश का बघ. <laughs>
माझ्यासाठी येतो. एक दिवस तू वापर, एक दिवस मी वापरेन.
Oh my God. Oh भाई साहब, यस यस यस.
आवडला का? बाबा बाबा पोऱ्या तो भुलला मोबाईलला, चैन नको का आता?
नको बाबा, हात कापायला लागले माझे.
हात कापायला लागले बाबा बाबा. काय रे?
त्या बॉल मोबाईल जास्त पाहिजे.
ओ भाई साहब, ओ भाई, ओ भाई साहब,
ओ खुश का बच्चा मेरा? खुश हो गया बच्चा, खुश हो गया मेरा.
भाई साहब, यस यस यस,
<laughs> खुश का?
या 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 यस यस.
चैन, अरे चैन नको का आता? चैन नको,
भैया किधर है चार्जर इसका? चार्जर कुठे आहे दादा?
चैन नको का? चैन
नको मला, काहीच नको आता.
यार तुला चैन पण आणले.
स्वतःला
चैनचा दुसरा बॉक्स ओपन करायचा अजून.
नको बाबा, काहीच नको मला, काहीच नको आता.
काहीच नको बाबा बाबा.
देव पावला. यस
अरे ऑन तर कर त्याला,
यस
हे बघा चिन्मयच्यासाठी आयफोन.
ऑन तर कर.
यस.
आता आता पबजी दुसऱ्या मोबाईल मध्ये घेतला
पबजी खेळायसाठी मोबाईल घेऊन दिला गेला.
चालू ही नाही काय येतो यार.
काय रे चिन्मय,
Where is the adapter?
IPhone.
एकोणाविसाव्या बर्थडेला तुला गिफ्ट भेटला आयफोन, कसा वाटला?
Yes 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 yes.
चैन चैन आता चैन नको का?
मैं खुद से ले लूंगा.
हा खुश ले लेगा. <laughs>
ठेव घडेल तुला, ठेव मी गुलाबी वाला
माझा आहे घड्याळ, मला नको घड्याळ.
ना होता का
चार्जर कुठे आहे? चार्जर काय त्याला सगळं लावायला लागेल स्क्रीन.
अडॅप्टर काय माहिती असेल.
अरे
स्क्रीन गार्ड नाही पाठवलं ना त्यांनी.
नाही नाही,
चला, चिन्मयचा आयफोन ट्वेल्व प्रो आलेला आहे. चिन्मय खुश का Chinmay?
Screen yes, very very खुश, व्हेरी व्हेरी खुश.
इस साल का बर्थडे तो एकदम जोरों शोरों से हो गया भाई.
त्याला स्क्रीन लावायला लागेल बाबा.
आता सहा महिन्यामध्ये भाऊचा बर्थडे येतो, आता भाऊच्यासाठी काहीतरी स्पेशल धमाका झाला पाहिजे.
त्याला आपण सिक्स्टीन प्रो देऊ आपण डायरेक्ट आता,
काय बोलतो, सहा महिन्यात बजेट बनेगा क्या उतना छह महीने में?
डायरेक्ट सिक्स्टीन मध्ये काय सगळा बनत आहे
<laughs>
भारी ना पण
झाला.
नाही बाबा बाबा नीट नाही बोलते. तो का दहा हजाराचा मोबाईल वापरते का? हा तो किती वर्षापासून आली?
अरे बाबा,
साडेपाच काय
साडेपाच सहा वर्ष जास्त झाली. तेवढा मागाचा मोबाईल तो वापरते ना, तुला आज भेटले तर बोलते नीट न्या बाबा.
माझा पहिला वर्ष आहे ना. एक लाख दहा हजारचा मोबाईल आहे, तेवढी तुझी पण किंमत असेल, समजली ना?
हो ना, जास्त शाय जास्त शायनिंग मारू नको. मोबाईल आम्ही घेऊन दिले, तू नाही काय.
तेवढी किंमत तुझी पण नसेल, समजली ना?
<laughs> माझी तर किंमत नाही येणार आता, मी डोकरी झाली आता.
आ शॉक लागला.
हा तो सिल्वर बॉट आहे त्याची ना.
ठेवायची वरती चालू कर ना. नाही ठेवा, करंट लागेल.
अरे तिकडे ठेव ना त्या याच्यावर.
ओ my God, yes.
या लगेच.
चला मंडळी, आता आमचा चिन्मय खुश झाला एकदम आयफोन ट्वेल्व प्रो बघूनच.
याला पण लाव लगेच. गाड
त्याची पट्टी चेंज करून पट्टी दुसरी घ्या तुम्ही,
चैन बिन विसरला पोरे लगेच. चैन मागत होता किती दिवस, मला चैनच पाहिजे, मला चैनच पाहिजे.
जुगाड भेटली.
गाड लावायला याला.
तर मोनुषने आणि मी एकदम सरप्राईज धमाकेदार दिला त्याला यावर्षी. आणि असे प्रत्येक वर्षाचा वाढदिवस आम्ही एकदम
त्याचा काय त्याला हातातून धरून गाड लागेल होतं.
चार्जर म्हणतो.
साध्या सोप्या पद्धतीतच करतो, घरामध्ये फक्त केक आणून.
आयफोनचा आहे, आयफोनचा
चार्जर.
बरं चला, चिन्मय आता एकोणावीस वर्षाचा कंप्लीट होतोय, तर त्याच्यासाठी काहीतरी धमाकेदार सरप्राईज आपण देऊयात.
आहे, आयफोनचा आहे हो. गाडी पण
तर थोडासा उशीर झाला, म्हणजे बड्डे अकरा तारखेला त्याचा झाला आणि त्याला गिफ्ट आज किती तारखेला भेटला?
अच्छा, ब्लूटूथचा आहे हो.
सतरा तारखेला भेटला. चार पाच दिवस लेट झालं थोडंसं त्याच्यामुळे. सो चला आता पोरगा जाम खुश झाला, आता जेवणार पण नाही तो आज, नाही चार पाच दिवस त्याला भूक पण लागणार नाही. मोबाईलला पप्पा घेऊन घेऊन त्याचं पोट भरेल आता. चला आता मी करते तयारी, आम्हाला जायचं आहे मोनिशला आणि मला जायचं आहे भिवंडीला थोडंसं दवाखान्यामध्ये. सो चला आता, ए चल ना मोनू, टाईम झाला, चल.
ओ भाई साहब, आयफोन ट्वेल्व प्रो, क्या बात है यार, मजा आ गया.
चला मंडळी, रात्रीचे आता साडेसात झालेले, साडेसात वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघाले दवाखान्यामध्ये जायला.
ऐसी लाईफ सबको मिले भगवान जी.
सो चल, ए खुश कर माकडा, माकडा खुश कर आता.
घे, लाव तुझ्या मोबाईलला.
हा माझ्या मोबाईलला नको, त्याला ना कवर घेशील त्याला.
ओके, एकच असतं.
एकच दिलंय माझ्या मोबाईलला, माझा या वन प्लसचा आहे, मग त्याला मी आयफोनचा
Designed by Apple in California.
आयफोनचा हे लावू का त्याला? तुझ्या मोबाईलला लाव बोलतो.
Twenty watt.
चिन्मय
बाबा.
चिन्मयच्या घर बघला का? राम
काय व्हिडिओ मला बस बॉगी म्हणजे व्हिडिओ मध्ये घेते. भाऊ, चार्जर घ्या.
चिन्मय तुला तुला ओपन बघला का मला रामदेव बाबाची आठवण येते.
केबल केबल याचा. ये व्हिडिओ नको मला, फुट फुट तिकडं. स्मार्ट वॉच
चल चल ठेव त्याचा मोबाईल, काय झाले आता?
तू जाते का?
तो मोबाईल मध्ये मोनू बॉक्स मध्ये घेतो.
अच्छा, ऐसा है, ओके.
नाही तर.
भूल गया था यार, मैं भूल गया था.
माझा पण आहे घड्याळाचा पट्टा, तो दाखवू का तुला कसा येतो? माझा पण असंच आहे असं वाटतं. दाखवू कंचा कलर आहे तो?
तुझा नवीन नाही, तुझा आयफोनचा नाही. चल फुट.
अरे मी यूज पण नाही केला अजून तो पट्टा.
तुझा आयफोनचा नाही.
लक्कीला पण बघ. चला चला मंडळी, आता चाललोय भिवंडीला. चल
A few moments later.
इकडे बघा, मी घरी आले तर कसं बावरलंय, नुसतं बावरलंय. तू काय करते? माझा फोटो काढते का आता? हा फोटो काढते. आयफोन घेतलाय तर नुसतं शायनिंग मारतो पोरे, शायनिंग. मम्मी को पार्टी कब देगा अभी? मम्मी को, भाऊ को, पप्पा को कब पार्टी देगा अभी? हा बघा, हा बघा, येडा झालाय नुसता येडा. तू नाही का गोंगाट करले ना, हातपाय उचाल बाहेर आले.
याला भेटायचा होता म्हणून. भेटायचं नाही, चिकन सुकन नाही, चिकनचं देवाच चिकन फ्राय करायला घेतलंय ना त्यांच्यासाठी. त्याच्यासाठी बोंबाल ते म्हणून माझ्यासाठी बोंबाल घे. हे द्या लवकर त्यांना. आणते बाबा आणते. अरे हो भेटेल ना पागल. अरे हो ना बावळटा. हे बघा आता लक्कीसाठी गरम आहे, गरम आहे, खाली बस.
ए खाली बस.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे. लक्कीचं जेवण बाबू आता गरम थंड गरम आहे. थंड झालं ना की लगे भेटेल.
ते एअरफोन कुठे आहे?
हा थंड झाल्यावर भेटेल पिलू.
चार्जिंग ठेवू चार्जिंग.
अरे माझ्या पोराचे डोळे पाण्यात भरल्या ग, माझ्या पिल्लाचे डोळे पाण्यात भरल्या. काय साठी काय साठी माझ्या पोरं कसे करत होतं, कसं करत होतं रे माझ्या बाबुड्या, कसं करत होतं रे पिल्लू तू? डोळे पाण्यामध्ये भरले रडून रडून. नाही नाही तुझंच आहे, तुझंच आहे, तुझंच आहे बाबुड्या. गरम आहे, गरम. थंड झालं ना माझ्या लकीला, त्या लकूला. तुला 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 तुझंच आहे बाबा. याला न्यायला एखादा पुरुष जरा न्यायला देऊ नका लोकांना. जाऊ दे इतड्याला परत जातो, इतड्याला परत तू जरा त्याला धीर निघत नाही, गरम आहे तरी.
निघाली.
जेव बाबा जेव बेटा, जेव जेव. सगळं संपव आता, सगळं संपवून तर दुसरा पण जेल आता. या मंडळी जेवायला मस्त व्हेज राईस, मंचुरियन चिल्ली, चटणी.
बघा ना कसं पडत.
काय काय करतोय तू?
हे काढत ना.
दहा लाख काढू नको तू.
नाही सिम तर नको टाकायला.
मी या लावून आणले तो.
सिम तुझा आहे ना दुसरा मोबाईल, त्याच्यामध्ये सिम ठेव ना.
कशाला आता? ह्यो माझा प्रायमरी मोबाईल आहे, याच्यामध्ये राहून ना.
बाप रे बाप.
ही साईडला असेल बघा इथं कुठेतरी.
चिन्मयला आता चार पाच दिवस झोप नाही लागायची. पक्ष तो मोबाईल कुठं नाही येऊ कुठं राहील.